फिस्कल मॅनेजमेंट ऍक्टमध्ये आपण तीन नंबरवर होतो, ते सहाव्या नंबरवर गेलेलो आहोत. त्याच्यानंतर एक्सपोर्ट्समध्ये आपण गुजरात राज्याच्या मागे आलेलो आहोत. इन्व्हेस्टमेंट्समध्ये अजून तेवढंच एक थोडंसं आहे. आत्ताचा डेटा सांगतोय की इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत, पण ईज ऑफ डुईंग बिझनेस ज्याच्याबद्दल सातत्याने केंद्र सरकार बोलत असतं, ईज ऑफ डुईंग बिझनेस ह्याच्यामध्ये महाराष्ट्र आणखीन खाली गेलाय. झारखंड असेल, असे अनेक राज्य असतील, त्या राज्य आपल्या पुढे गेलेली आहे. हे आज वर्तमानपत्रात. आता कोण आपल्या पुढे गेलेलं आहे की ओडिसा असेल, छत्तीसगडच्या तुलनेत मागासलेली राज्य ही आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या महाराष्ट्राच्या पुढे गेलेली आहे. ओडिसा आणि छत्तीसगड, मला आनंद आहे. कुठलाही राज्य, competition is very good for the market place. Competition ही असलीच पाहिजे या मताची मी आहे. पण कॉम्पिटिशन असताना महाराष्ट्र जो एक नंबरला प्रत्येक गोष्टीत होता तो आर्थिक परिस्थितीत खाली का जातोय? बाकीची राज्य जात आहेत याचा आनंद आहे. गुजरात असेल, छत्तीसगड असेल, ओरिसा असेल, सगळ्या राज्यांचं भलं होत असेल तर मला आनंदच आहे. शेवटी भारताचा अविभाज्य भाग म्हणून ही राज्य आहेत, आपलेच माणसं तिथे राहतात. पण त्याचबरोबर ज्या राज्यामध्ये आपण आहोत, आपण व्यवस्थितपणे टॅक्स भरतो. जीएसटी कलेक्शन हे रेकॉर्ड कलेक्शन हे राज्य कॉन्ट्रीब्युट करतं देशामध्ये. तर जर जीएसटी कलेक्शनमध्ये आपण उत्तम काम करतोय, अनेक वर्ष काँग्रेसच्या राज्यामध्ये एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट्स या राज्यात आल्या, एवढ्या मोठ्या कंपन्या इथे उभ्या राहिल्या, अशा परिस्थितीमध्ये आज काय झालेलं आहे या राज्यामध्ये की या राज्याची आर्थिक परिस्थिती अडचणीत आलेली आहे आणि देशामध्ये रँकिंगमध्ये महाराष्ट्र हा राज्य खाली जात आहे. हे अतिशय गंभीर विषय आहे.